आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्याच्या कल्याणी नगर भागात दारू पिऊन गाडी चालवत दोघांचे बळी घेणाऱ्या आरोपीची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. या अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द केल्यानंतर त्याला बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय. या आरोपीला पुढचे चौदा दिवस बालसुधारगृहात ठेवण्यात येणार आहे. आरोपीचं वय सतरा वर्ष आठ महिने असल्यानं त्याला सज्ञान गृहीत धरून खटला चालवावा अशी मागणी सरकारी पक्षातर्फे करण्यात आली. याआधी अपघातानंतर पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलं, पण आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्याला काही तासांमध्येच जामीन मिळाला. यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. असा असणार बालसुधार गृहातला दिनक्रम. सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत आवराआवर करून नाश्ता दिला जातो. नाश्त्याला पोहे, उपीट, अंडी, दूध असतं. अकरा वाजता प्रार्थना होते. अकरा ते एक इंग्रजी आणि वेगवेगळ्या विषयाच्या शिकवण्या. एक ते चार डॉर्मेटरीमध्ये आराम. चार वाजता पुन्हा नाश्ता. पाच वाजेपर्यंत टी व्ही. पाच ते सात व्हॉलीबॉल, फुटबॉल खेळायला सुट्टी. सात नंतर जेवण. आठ वाजता झोपण्यासाठी डॉर्मेटरीमध्ये रवानगी. जेवणासाठी सात्विक पौष्टिक आहाराचे मेन्यू, यामध्ये पालेभाज्या, चपाती, वरणभात असे वेगवेगळ्या प्रकारचे मेन्यू असतात. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.